मग मारायचं, मग मारायचं. माझी ताई
मगाशी काय बोलला मला भस्कन म्हणतो कुणी मेल्यासारखं पळायला. अहो, कवर पाच वेळा
ठेव काय
असं मॅक्शेवाल्या तोंडच लढावं लागत. कसं नटून खटून यायचं साड्या घालून आणि आल्या का मॅक्शे घालून. बुच्च बुच्च होईल आमचं घर आज थोडस. 3 दिवस मस्त वाट. हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. आज आहे गौरी विसर्जनाचा दिवस आणि हे बघा मी आता गणपती गौरी गणपती येऊन आता गौरी येऊन तिसरा दिवस आहे, गणपती येऊन सातवा दिवस आहे ना, सातवा दिवस आहे. आणि आज मी तयार होते कारण की आज रिलॅक्स आहे, जेवण वगैरे बनवून झालंय. रिलॅक्स म्हणजे निवांत आहे जरा शिक. जेवण वगैरे बनवून झालंय, 2 भाकरी केल्या, आता आई ठेसा बनवती माझी. आणि आज सगळं निवांत आहे, त्याच्यामुळे थोडं तयारी करावं म्हणलं. पफ वगैरे पाडलाय जरा, नाहीतर रोज असं नुसता पारद्यागत अवतार होता. आज थोडा मेकअप शेकअप करावा. बाहेर दोरे घ्यायला म्हणजे दोरे गौरीचे दोरे घ्यायचे, तर ते गौरीचे दोरे घेण्यासाठी येणार येतात. आणि आमचे पोरं बघा सकाळपासून उठल्यापासून नुसतं झोपायचं झोपायचं झोपायचं, घरातले काही कामं नको काय नको. आणि यो आमचा का कॅमेरामॅन चेंज केला तो तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण कळतच असेल, ते कसं नुसतं असं अंगात आल्यागत करतोय, हलतोय. आमचे आरव शेट नाही तर आमचे सार्थक शेट आहेत. बार साका काय करते असं ठोकी ती काय ठेशाला. माझी तिकडे ठेसा बनवतीये. आता वर लेडीज येते ना, मी तयारी करून घेते, सामान काढून ठेवते. आलं का व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. लेडीज आले का तुम्हाला दाखवते व्हिडिओ, दोरे कसे घेतात काय करतात, कुणाला माहिती असतं नसतं. मग आता जवळजवळ 12 13 14 वर्ष
दोरे का डोळे?
डोळे नाही राखा, दोरे दोरे गौरीचे दोरे. 13 वर्ष झाले मी गौरी बसवते, त्याच्यामुळे थोडाफार अनुभव आहे मला. हां, तर असंच कंटिन्यू, कुठेही जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया थोड्याच वेळात.
हो बोला आता. आल्या बघा त्या साडी घालून आल्या.
कोणती?
सगळ्यात भारी.
भोसले बाई ना? मग बघा बरं तसंच असतंय.
काय
मी म्हणते ना मग काय या बाया नाही का शाण्या,
मला साडी नेसवायची, आपली बाहेर काय साडी लावून आली. मी मुद्दाम करते अहो, मी मला प्रॉब्लेम होता ना तर मी दाखवले नव्हते म्हणून.
ह्या बाया नाही का शाण्या, बा साड्या गुडघ्या होत्या, ते गुडघ्या म्हणजे त्या मॅक्शा वाल्या कधी मॅक्शा नाही घातले यांनी.
आहे यार. हे बांधून घे.
साड्या घालायच्या या मॅक्शी वालते मेला कमीत कमी ड्रेस तरी घालून या.
माझा भाव
ते संयम संयम सोबत संयम.
कोण?
रवी जाऊन नाही हो, तू कोण दुसरा पोरगा आहे जिपऱ्या कोण आहे काय हा ते समाचा भाव समा नाही
ओ एवढे बस काय?
त्याच्यासोबत जाते.
ओय
त्याच्यासोबत कोण दुसरा एक जिपरा आहे असा केस कुरले कुरले आहेत.
9 9
नऊ आहे.
ते दोघं माया का बघायची भांडतायत. मी आली भेटू. हा दुसरे कोण समाचा भाव आणि दुसरा कोण मला नाही ओळखत
तो शमाचा भाऊ आहे ना?
थांब ना.
तो.
बंदच आहे.
बोलतोय ना आपण.
हे काढतोय तो, हे नको बाबा.
दोरे घ्यायचा प्रोग्राम चालू आहे आमचा. उशीर झाला. इकडच्या बाया लवकर उठत नाही, तो गावाकडसारखं नाही इकडं. इथं नुसतं झोपा काढते आता बाया.
ते व्हिडिओ मध्ये म्हणून सांगतेस की काय सगळ्यांना.
मग सगळ्यांना सांगते, कळलं पाहिजे ना.
काम पण होतात ना मुलांची आणि आली ना.
होय. हा.
त्या बाया काम करून पण आल्या ना बाई.
भोसले बाई, रात्री किती वाजता झोपल्या तुम्ही?
6 वाजता सकाळी झोपले.
आग लागली.
हो.
आणि उठल्या किती वाजता?
मी 10ला.
10ला उठल्या. मग ठीक आहे ना, 6 वाजता झोपल्या म्हणलं.
जागरण केलं रात्री.
केलं काय 6 वाजेपर्यंत?
जागरण.
हा.
बदाम घे.
6 वाजेपर्यंत काय केलं?
बसले पोरं ते काय हे केलं.
तेच खेळत होते सकाळपर्यंत.
आम्ही या गेल्या 2:30 वाजता. मी बसले 4 वाजेपर्यंत जागी होते. सकाळी उठा ना, मी उठते झोपते, उठते झोपते, उठते झोपते, डोळाच उघडा ना.
असंच बघा
6 वाजल्यापासून उठते झोपते.
बघा पहिले बरोबर आहे का?
हाव हाव, काय ते काय ते काय शिल्ल लावायचा, नऊ गाठी कुठं बांधा, कशाही बांधा.
द्या इकडं ते कुंकवाचं.
दाखवलेलं बरं आहे ना हो.
हो.
बरोबर रामा हसतील म्हणजे काय कोकणातले आधीच म्हणतात आम्हाला मम्मी.
मी बांधला मग काय तू आगाला तू एकच बांध बरोबर.
आमच्याकडे असं नसते ना पद्धत. आमच्याकडे वेगळी पद्धत आहे ना म्हणून बोलते. ओ, तुमच्याकडे आहे पद्धत?
नऊ गाठी आल्या पाहिजेत. हा.
आमच्याकडे गौऱ्याच नसतात.
मम्मी.
नाही, विषयच नाही ना.
हा, बंद राहून दे, चालू.
नाही.
9 गाठी आल्या पाहिजेत बरोबर. हा?
कुंकवाचं द्या ना इकडं.
आपल्याकडे असते पण काय करतात ते हेच करत.
हे नाही करत असं. तुमच्याकडे हे घ्या.
दोरे घ्यावं लागतात ना, शे तर मी नाही दोरे.
तुमच्याकडे असं
अहो, पद्धत वेगळी आहे त्याची.
आमच्याकडं आले की भाकरी, भाजी,
चिकन वडे.
चिकन वडे.
बाई, तुम्ही कोकणी शेडी.
हो, येडे नाही, आमच्याकडे पद्धतच आहे.
हा, लागतं ना देवीला.
म्हणजे ते देवीला देत नाही, खातो आम्ही, देवीला नाही देत.
अरे त्याची पण एक कहाणी आहे. जे नॉनव्हेजच आहे ना, त्यांची पण एक कहाणी आहे.
नाही, पण दाखवतो ना,
का मग पण नॉनव्हेज हे पण आहे.
कसं असतं माहितीये का, जेव्हा गौरीला माहेरी बोलवतात ना सासरवरनं, तेव्हा शंकर भगवान त्यांना एकट्याला पाठवत नाही, त्यांच्यासोबत भूतांना पण पाठवतात.
हिला दाखवतो ना गणपतीला आणि हिला दाखवतात नैवेद्य आणि मग जेवण बाहेर बनवतात. हा,
आणि भूतांचं जेवण काय असतं? नॉनव्हेज.
ऐकलं बघा.
आणि गौरीचं जेवण काय असतं? गोडाचं, कारण ती नॉनव्हेज खात नाही.
मग हे वडे, चिकन वडे दाखवतात.
म्हणून सासरी, तेच ना, सासरी आल्यावरती ना तिच्यासाठी व्हेज जेवण असतं. पण मग भूतांचं काय, तिला तेच वाटतं की जोपर्यंत त्यांना जेवण देत नाही तोपर्यंत मी खाणार नाही. म्हणून मग ती बोलते की त्यांच्यासाठी पण जेवण, मग त्यांच्यासाठी नॉनव्हेज असतं, ते भूतांसाठी असतं, गणांसाठी, आणि हिच्यासाठी व्हेज असतं.
साईड हो, साईड हो ना, साईड हो.
बरोबर बरोबर.
असं असतं.
अहो, पण चिकन वडे वाढते.
ते नाही घेतलं ना तर आम्ही सुपात तरी ठेवतो.
अहो, मग ते दाखवतात.
नाही तर ते गौरी मान्यच करून घेत नाही, कारण का ती पण तिचे आहेच आहेत ना. असं म्हणजे कोकणात तशी म्हण आहे, म्हणून ते नॉनव्हेज खातात.
असं आहे का?
हा, मग काय काय ठिकाणी नॉनव्हेजचं जेवण असतं, एका ठिकाणी व्हेजचं जेवण असतं.
मग आमच्याकडे नाही का पण गौरीला दाखवतो, पण गणपती पण बाजूला असतो.
काय करायचं?
हा, मग नाही, मग तिकडे गौरी दाखवतच नाहीत ना जेवण नॉनव्हेजचं.
अहो, हे दाखवतो.
गौरी की
घे ग, घे रागिनी.
जरा.
रागिनी नाव आहे यांचं? माहिती आहे रागिनी.
तू इथे ठेवणार होतीस ना?
रागून नाही लागलं.
आता कोण?
माळकर भैया,
लाकूड
माळकर भैया.
लाकूड झाले.
स्वाती.
स्वाती माळकर. सगळ्यांना बाईच बोलते. भोसले बाई,
आपण ते सरनेमच नाव.
शिंदे बाई. सवय लागली मला पहिल्यापासून.
यांना काय बोलता?
तुम्ही पहिल्यांदा बाई बाई बोलवलं तशी बाई बोलते, बाईच आहे ना.
लाटे बाई.
लाटे बाई.
हा बोला, ताई बोलत असते ताई.
सुप्रभात. काय बघा, या मॅक्शावरच्या कशा तोंड दडीत येतात. असं मॅक्शावाल्या तोंडच दडावं लागत. कसं नटून खटून यायचं साड्या घालून आणि आल्या का मॅक्शा घालून. यांच्या टेक्स्चर
चिटकवला बघा.
किती वेळा हो त्यांना बोला ना.
आता काय म्हणाला तो दोरे घेतो ना. होय, काय घेते?
बघ, झालं की तूच खेळ ना बाबा.
दोरे घेते. पाच वेळा म्हणायचं. मी म्हणा, तुम्ही म्हणा, मी म्हण काय नाही, तुम्ही म्हणायचं काय घेते, म्हणून दोरे घेते.
तो भिकारी मोबाईल असं आहे ना, हल्लं नाही पाहिजे येल्लो सगळं.
परत मग पाच वेळा म्हणायचं, मग मी म्हणायचं
असं
काय घेते?
हा घ्या, या घ्या, हे घ्या.
हल्लं.
घ्या.
पाच जणी हात लावा लागतो.
आम्ही हात लावतो ना.
मग काय?
मग आता सुरज तिकडे जा.
इथं या, या अलीकडं.
इथं येऊन उभा राहून करत बाबा.
आपण यांना हात लावू.
तुमच्या ओटीमध्ये टाकू.
काय घेते बोला.
काय घेते म्हणा ना पटकन.
काय घेता?
काय घेते?
दोरे घेते.
काय घेते?
काय घेते?
पैसे घेते.
काय घेते?
काय घेते?
धनसंपदा घेते.
काय घेते?
दोरे घेते.
काय घेते?
काय घेते?
लक्ष्मी घेते.
काय घेते?
दोरे घेते.
काय घेते?
काय घेते?
लक्ष्मी घेते.
काय घेते?
लक्ष्मी घेते.
काय घेते?
धनसंपदा घेते.
काय घेते?
दोरे घेते.
काय घेते?
अहो कवर पाच वेळा करायचं ना.
ठेवू काय रे? अगं मग तुम्ही बोलत होता तरी काय करू?
मी म्हणलं काय चाललंय?
मी लाटेवर घेताय. चला.
ते पण.
आणि तुम्ही बोलताय का पाच वेळा झालं?
तू पण बोलला 5 वेळा झालं. नाही ना, स्वतः काय बोलत नाही, आम्ही बोलतोय, तू स्वतः पण बोलत चाललात ना. पकडा आता 5 वेळा
अहो, मला वाटलं मनाने मी म्हणते आता बंद करते आणि मग बंद करते.
आम्ही सांगते सांगते त्यांना बंद करायचं म्हणून.
5 बरा झाला की बंद करायचं.
हा जा. तरी बघा आता दुपारी मी दोरे वगैरे घेतले, सगळं झालं, जेवण वगैरे झाले, नैवेद्य वगैरे दाखवला, सगळं केलं. काय रे चिमणे मन काय होतं. आणि थोडंसं लय डोकं दुखत होतं तिचा 5-6 दिवसापासून बिलकुल झोप नाही, बिलकुल झोप नाही, एवढं डोकं दुखत आहे. जरा वेळ अशी पडलेली. आता ही 7 दिवसाचं गणपती विसर्जन करायला जाणार आहे, गणपती विसर्जन करायचं आहे आणि आम्ही आता गौरी विसर्जन करून घेतो आता फटाफट. हे बघा आता कर्माना आता वाईट वाटायला लागले, एवढं डेकोरेशन करायचं, एवढं गौरी आणल्यात, आमच्या गौरी जाणार, वाईट वाटतं रे. हसतच काय
इसको बांध दे.
आजच्या सोबत उतरक.
मस्त वाटतं ना गौरी आल्यावर.
7-8 दिवस खावा.
जाते ना हो आमच्या गौरी.
ठीक आहे.
बुच्चा बुच्चा होईल आमचं घर आज थोडंसं. 3 दिवस मस्त वाटत होतं बरोबर. नंतर ना गणपती गेला तर मग तर विचारूच नका, सगळं बुच्चं बुच्चं. तर ते पटापटा उचलून घेतो. आमच्या आवडला जायचं विसर्जनला. 7 दिवसाचा गणपती सोसायटीतला, त्याचं विसर्जन करायला जायचंय. जाणार आहे काय?
तिकडे जाऊन ते पेरू
कॅमेरामॅन जाणार आहे?
तिकडे जाऊन पेरू.
कॅमेरामॅन चहा नाही प्याला?
पिऊ वाटला.
पिऊ वाटला
नाही.
नाही वाटला होय. चला तर असंच कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक प्रेस करायला विसरू नका. आणि भेटत थोड्याच वेळामध्ये सगळं साफलासूफ करून घेतो आम्ही, सगळं उचलून घेतो पटकन, नंतर मग विसर्जन करायला.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
हां, पोळ्या थोडं पुढचं उचलून घेतो.
ते तिथं खाली नाही काकडामध्ये.
Bye bye.
पळू नका.
8:30ला, 8:30.
माळकरांनी काय केलंय? बायकोला बी घेणार. सांगा की हो यांना, नाही
अरे इथं जागा नाहीये, इथं साईडला उभा आहे मी.
होय, असा कुंभ घालीन मटणच बाहेर निघेल. करा ना.
शिंदे, तुमच्या मामीला समजावून घ्या.
मामीच म्हणायचं आजपासून सगळ्यांनी मला.
मी नाही, शिंदे बोलला मामी.
हा, मला मामी म्हणायचं असं.
तुम्ही सांगितलं ना मामी बोल म्हणून.
मामा कुठे गेले?
प्रसाद घे ना प्रसाद.
आरती चालू झाली किचनमध्ये.
अहो हे बनवायला बनवलं नव्हतं.
तुम्ही ना
नाही, इथं उभं होते.
आणि कापूर आहे.
अहो त्यो मी हे बघायला लागली ना, ते माझं मोठं पोरगं म्हणलं कोणी मेल्यासारखं पळायला लागली मला.
आपण ग्लास इथं ठेवला, मी आतमध्ये.
लगेच मारायचं मग त्याला.
हा, मग काय असं काय
पोरगा लगेच कानाखाली मारायचं.
मग एवढं कशाला बोलायचं?
हा, एवढं कशाला बोलायचं? म्हणजे काय बोलला तो आता?
मी 2 मिनिटं झालो.
लगेच कानाखाली मारायचं.
मी भरला मी हो तिसऱ्यांदा.
लहान पोरगा आहे, 4-5 वर्षाचा. मला नकोय.
आता
मग लगेच कानाखाली दिली शब्द करून द्या पोराच्या सुरतच्या.
हे बघ, मग असं कशाला आरती चालून असं कशाला बोलायचं?
मग तुम्हाला काय
त्याला विचारा, त्याला विचारा, मी कधी मारते का त्याला?
तुम्हाला काय तडफड करायची गरज होती?
अरे मी इकडे येत होते पुढं, ते ठेवायचं होतं मला ताट पुढं.
कशी मारली?
चल इथं.
कशी मारली?
अहो तुम्हाला माहिती का अयो बघितलं का काय काय बोलत होती हो, माहिती का? काय बी बोलत होती.
हा, मग मारायचं, मग मारायचं. माझी ताई एवढं
तो मगाशी काय बोलला मला भस्कन म्हणतो कुणी मेल्यासारखं पळायला लागले. असं कशाला बोलायचं?
माझी ताई
मी इकडे येत होते, ताट ठेवायचं होतं मला.
आज का ना.
ताई शुभमला मारायची आता पाठवलं पुण्याला 2 वर्षासाठी.
दाजी.
2 वर्षासाठी पुण्याला.
नको रे.
थांब ना 2 मिनिटं.
हा, तिला घे.
घेतला मी.
नाही बस.
तर काय?
तीन खाल्ले, तीन.
का रे पोरांनो?
चला.
पहिल्यांदा खाल्ला ना.
असं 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 असं.
हे बोलणार नाही तर काय होणार?
हो, प्रसाद कुठे इथला? एकट्याच्या पुढे दिला दोघा एवढा. त्या तिघे जण नाचत होते, त्यांच्यानेच खाल्ला.
तुमची बायको नाही आली एकटी नाचायला, यायचं ना.
मग तिघाच जणांनी खाल्ला. तो नाचत होता त्यांच्याने किती खाल्ला मग एवढा?
4 वाजेपर्यंत जागी होती मी एकटी.
तिघीच जण डान्स करत होती गाण्यावरती.
मग कोणच नाही आलं.
ही बिचारी पोटाचं दुखत
फुगडी.
काय बोलत होती?
होतं तरी पण आली 4 वाजेपर्यंत.
तू नव्हता गेलता
आम्हाला खेळायला जागा नव्हती, नाही तर आम्ही लय खेळलो असतो.
हो.
हा मग.
मग सगळे बाजूला करायचे ना भिंती
व्हिडिओ मध्ये तर हॉल दिसतोय तुमचा खेळताना.
तो नाही गेलता, अभ्यास करायचा होता.
मग काय दिसायला पाहिजे होतं तुम्हाला? ताजमहल दिसायला पाहिजे होतं का?
हा होता बघ.
हॉल कसा मला वाटलं हॉल बुक केला होता का तुम्ही?
बिचार ओरडा खात होता बिचारा.
तर फायनली आता आमचे जेवणं वगैरे सगळं झालं आहे. दुपारचं सगळे कामं वगैरे झाले. आमचे अहो गेले मित्राच्या गणपतीच्या विसर्जनाला, तिकडून सगळे आले, सगळ्यांनी आरती वगैरे केली, सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. ह्याची कशी मस्ती चालू आहे. आणि आता वाजले आहेत रात्रीचे 1. सगळं झालं, जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासून वगैरे सगळं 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 चकाचक झालं आहे. आज जसे गणपती आले तसे धावपळ धावपळ धावपळ. आज गौरी विसर्जन वगैरे केलं मी, मग 7 वाजता, 7:30, 8 वाजता विसर्जन केलं. हे गणपती विसर्जन करून आले. <laughs> कसं करते, गणपती विसर्जन करून आले, आरती वगैरे केली. आता जेवण वगैरे झाले, आता म्हणजे बरंच वेळ झालं आणि भांडे वगैरे घासले, सगळं झालं. आणि आता झोपायला सगळे झोपले तर आणि मी जागी आहे. आणि माझं पोरगं ते एक जागा त्याचा व्हिडिओ एडिट करत होता तो. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि आता करायची मला एडिटिंग, वाजले ते 1. आता मला एडिटिंग करता करता वाजणार 2, झोपायला वाजणार मला 2 आणि माझ्या लागली झोपीची वाट. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.